Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, साखर कारखाना गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी महत्त्वाची बातमी आहे. केंद्र शासनाने ऊसाचा रस व बी हेवी मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मिती करण्यासाठी परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे साखर कारखाने व डिस्टिलरीजना मोठा दिलासा मिळाला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांनी केंद्र शासनाचे आभार मानले आहेत. गेल्या वर्षी लागू केलेल्या निर्बंधामुळे उद्भवलेल्या अडचणीवर मात करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्राकडे वेळोवेळी पाठपुरावा केला होता. आता गाळप हंगाम वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करिता हे निर्बंध उठवण्यात आले असून केंद्र शासनाने ऊसाचा रस व बी हेवी मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मितीसाठी परवानगी दिली आहे. निश्चितच या निर्णयामुळे साखर कारखाने व डिस्टिलरी प्रकल्पांना मोठा दिलासा मिळ मिळाला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांनी केंद्र शासनाचे आभार व्यक्त केले आहेत. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.